तर आलोय आम्ही घरी आणि जवळपास निघालो होतो 11 साडेअकरा वाजता. आत्ता जवळपास वाजले 4, 4 साडेचार झालेले आहेत. आत्ता घरी आलेलो आहे आणि बँकेत गेलो होतो पहिलं आईसोबत. बँकेतलं काम उरकून घरी आलो. आता फ्रेश वगैरे झालो जरा. आजीबाई आमची काय बघती?
ब्लॉकमध्ये.
ब्लॉगमध्ये घेतलाय तुला आज.
मग घे ना.
झालं का आपलं बँकेचं काम झालं ना?
हा, झालं.
कोणामुळे झालं?
हरीशमुळे झालं.
Thank you म्हण मग. Thank you.
Thank you.
काय भेटणार मला आता? हा, मला काय देणार?
ड्रेस घेणार मी.
कधी?
पैसे आले की.
Okay okay, thanks. आई मला ड्रेस घेऊन देणार आहे आता. तर एवढं बघा मला जेवायला काय काय दिलेलं आहे. फ्लावरची भाजी, पनीरची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी आणि चपाती. आईने एवढं सगळं आणलं होतं माझ्यासाठी. का गं आई? हा? एवढं आणलं होतं
मग जेवायला नको का?
का? एवढं?
हो हो.
एवढं खात बी नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग जवळपास 11 वाजलेत, आत्ता स्टार्ट करतोय. आणि तुम्हाला वाटत असेल एवढा तयार होऊन काय नाही ब्लॉग स्टार्ट केला आहे, तर असं कारण आहे त्याचं की मी चाललोय आजीसोबत आमच्या नगरला चाललेलो आहे, आहिल्यानगर. तिथं आमचं गाव आहे मम्मीचं, तर तिकडं चाललेलो आहे. मम्मीच्या मम्मीसोबत चाललो आहे. आजी म्हणजे मम्मीची आई, मामाच्या आईसोबत चाललेलो आहे. का तर बँकेत काम आहे थोडं, तर सोबत जायला पण नव्हतं आणि मी असं पण सुट्टीवरच होतो. मागून आवाज चालू नव्हता म्हणून मी ब्लॉग स्टार्ट केला आणि परत आवाज चालू झालाय. तर आता करतो स्टार्ट, लई बडबड नाही करत. तर बघा कंटिन्यू पुढं पुढं. तर भेटूया नगरमध्ये लगेच नाही, म्हणजे आता येत ना चाकणमधनं आजीला घ्यायचंय मग जायचंय. तर करतो स्टार्ट. तर आलोय आम्ही घरी आणि जवळपास निघालो होतो 11 साडेअकरा वाजता. आत्ता जवळपास वाजले 4, 4 साडेचार झालेले आहेत. आत्ता घरी आलेलो आहे आणि बँकेत गेलो होतो पहिलं आईसोबत. बँकेतलं काम उरकून घरी आलो. आता फ्रेश वगैरे झालो जरा. आजीबाई आमची काय बघती?
ब्लॉकमध्ये.
ब्लॉगमध्ये घेतलाय तुला आज.
मग घे ना.
झालं का आपलं बँकेचं काम झालं ना?
हा, झालं.
कोणामुळे झालं?
हरीशमुळे झालं.
Thank you म्हण मग. Thank you.
Thank you.
काय भेटणार मला आता? हा, मला काय देणार?
ड्रेस घेणार मी.
कधी?
पैसे आले की.
Okay okay, thanks. आई मला ड्रेस घेऊन देणार आहे आता. मला असं भारी वाटायला लागलंय. आणि आता जेवतो आम्ही. पहिलं डब्बा आणला होता तिकडूनच, आईनी पण आणला होता, मी पण आणला होता. आता लवकर जेवण करून घेतो आणि परत संध्याकाळी जर गेलो तर मंदिरात जाईन. तिथं वैष्णवी देवीचं मंदिर आहे, मंदिरात जाणार आहे. मग हा रेणुका माताचं मंदिर आहे, तर तिथं जाणार आहे आम्ही. ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा, पुढं पुढं कळून जाईन तुम्हाला. आता पहिलं जेवण करून घेतो. जेवायला काय आणलंय?
काय माहिती मम्मीने काय दिलंय जेवायला, पहिलं जेवण करून घेतो. तर एवढं बघा मला जेवायला काय काय दिलेलं आहे. फ्लावरची भाजी, पनीरची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी आणि चपाती. आईने एवढं सगळं आणलं होतं माझ्यासाठी. का गं आई? हा? एवढं आणलं होतं का?
मग जेवायला नको का?
एवढं एवढं खात बी नाही.
हो हो.
तर पहिलं
एक वर्षाने भेटलो, एक वर्षानी. इकडे बघ, माझ्याकडे बघ.
एक एक
एक वर्षाने भेटलो, एक वर्षानी आम्ही, माहिती आहे का? मग एवढं जेवायला आणलं, नातूला भेटलं या एक वर्षाने, कंप्लीट एक वर्ष झालं.
एक वर्ष झाले मी आजीला, एक वर्ष झाले मी आईला भेटलो नव्हतो.
भेटलं नव्हतं.
आई होती मामाच्या इथं, मी होतो.
परदेश येत होती मी. <laughs>
हो, ती इथं 30 किलोमीटरवरच होती, तीच बी नाही, 15 किलोमीटरवरच आहे, तरी भेटणं होत नाही.
भेटणं होत नाही.
तर आज लई दिवसांनी भेटलो म्हणून एवढं जेवायला करून आणलेलं आहे आईनी. तर पहिलं जेवण करून घेतो.
खूप दिवसांनी भेटलो, एक वर्ष बरोबर, एक वर्ष झालं ना. मग
बरोबर एक वर्ष झालं. आता जेवण करून घेतो आणि पुढं पुढं ब्लॉग कंटिन्यू करतो.
जेवण करतो, मग नंतर काढतो संध्याकाळी देवीला जाताना.
ओके ओके okay okay, thanks. जेवण वगैरे करून झालं आणि आता जरा झोपतो. लय वैताग आलाय <clears throat> दिवसभर गाडीत फिरून फिरून वैताग आलाय. आता जरा झोपतो आणि ब्लॉग कंटिन्यू करतो. मंदिरात जायचंय, ते किती वाजता जायचंय माहीत नाही, झोपेतून उठल्यावर जाऊ. तर ब्लॉग बघा पुढं पुढं कंटिन्यू.
Thousand years later.
तर झोपलो होतो आणि उठलो आत्ता आणि वरती आलो जरा टेरेसवर आमच्या. तुम्हाला टेरेसवरनं व्ह्यू दाखवतो सगळा अख्खा, नाही का कसं दिसतं आमचं गाव. टेरेस म्हणजे आपलं तिसऱ्या मजल्यावरच आहे मी आत्ता. तर इथनं बघा कसं दिसतंय गाव. तर जवळपास 7-7:30 वाजलेले आहेत. आत्ता मी जरा मोबाईल बघत होतो, आता म्हटलं जरा ब्लॉग काढावा. आणि आता मी नगरला आलेलो आहे, जवळपास 4 वर्षानंतर आलेलो आहे. 2021मध्ये आलो होतो, आत्ता डायरेक्ट 25मध्ये आलो. का तर आमचे आजोबा एक्सपायर झाल्यापासून मला इथे यायची इच्छाच नाही. आमचे आजोबा होते, दादांचा बघा तिथं फोटो आहे. तर जेव्हा माझे दादा होते तेव्हा मी सारखं यायचो, जवळपास 2-2 3-3 महिन्यातनं एकदा यायचो तिथं. म्हणजे इथं आल्याशिवाय करमत नव्हतं मला. आणि जसं दादा एक्सपायर झाले, आई पण मामाची इथं असती, मग इकडं येताच येत नाही. <clears throat> आई मला खूप दिवसापासून म्हणत होती की येऊ येऊ, नाही का, ते बँकेचं काम तर करायचंच होतं, पण आता मग त्याच दरम्यान आलो. पण आता सुट्ट्या पण भेटल्या मला, म्हणजे जवळपास मी सुट्ट्याच घेतलेल्या आहेत. ते फोनपेचं पण जरा प्रेशराईज होत होतं काम, तर मग त्यामुळे जरा घरीच होतो, मग आलो. आणि <clears throat> आजचा आता ब्लॉग पण बराच झाला असेल. मगाशी वरती गेलो वगैरे, आता येताना पण काय जास्त ब्लॉग काढता आला नाही. आता मी इथं आहे 3-1 दिवस आहे, 3 ते 4 दिवस. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेनच. आणि मंदिरात जायचं होतं, ते झालं आमचं काही कारणामुळे कॅन्सल झालं. तर आता आम्ही उद्या किंवा परवा जाईन तिथं मंदिरात. तर ब्लॉग बघा कंटिन्यू, कंटिन्यू नका बघू, जर झालं तर एंड होईन, कारण इथनं पुढं आम्ही काय करणार नाही. संध्याकाळी जेवताना जर काढलं तर काढन, नाहीतर एंड होईन इथनं. तर चला.
काय माहिती दादा असताना सांडलेले फटाकडे दिवसा.
लय आधीचे आहेत ते, वाजणार पण नाही का आता.
हा फोटो फोटो
अंधार अंधार वाटायला लागलाय का आता.
घरात ना. हा अंधार वाटते. तू काय आता काढते मला दिवसा काढ उद्या.
असंच ब्लॉग काढायचा का बारीक झाला, 5 मिनिटाचा ब्लॉग झालाय.
झालं पण
5 मिनिटं झालेत, मोठा करायचं जरा. काय करणार आता?
थोडंसं वाटलं दोघांपुरतं थोडं
हा भात का आला, चपाती आहे ना,
नाही, मला थोडं वाट लागते खायला.
कर मग कर. ह्यात काय फोटो आहेत का ह्याच्यात?
हो
फोटो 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 इथं आमच्या आठवणी आहेत जुन्या जुन्या फोटो वगैरे येते बघा. आते साईबाबा देवबाप्पा. हे कोणाच्या लग्नातलं आहे? हे कोण आहे काहीच कळना मला. हे आमची मम्मी आहे आणि आजी. लय फोटो आहेत, थांबा तुम्हाला सगळे फोटो दाखवतो. हा आमचा दादांचा आणि आईचा फोटो आहे. बरेच फोटो आहेत, सगळे बघायला लागणार आता उघडून. तुम्हाला दाखवतो कुठले कुठले चांगले फोटो आहेत ते. हे बघा, हे दादा आहेत, ही मम्मी आहे आमची, आणि हे दोन मामा आणि मम्मी आणि हे दादा. माझे बघा एवढे फोटो सापडले तिथं. बघा मगरवाणी पोहतोय मी गंगा नदीमध्ये. हा एक फोटो. परत इथं रडतोय, मला हळद लावली होती. कोणाच्या लग्नातलं आहे का हे?
मामाच्या लग्नातलं.
मामाच्या लग्नातलं आहे. मी रडतोय बघा इथं तोंड बारीक करून. दादांनी हळद लावली होती मला. अजून हा एक मंदिरातला फोटो.
तुला झालं जायचं लग्नाच्या आधी.
हा कधीचा आहे काय माहिती, असले हिरो आणि लुक दिला होता मला. आपण असं तिसरी चौथीतला फोटो. हा पण तिकडचा प्रयागराजचा फोटो. हा पण तिकडचा वन मॅन. हा पण गंगा नदीमधला फोटो आहे.
लय फोटो आहे इथं बघा, एवढे फोटो आहे. बघून बघून आपण दमन पण संपणार नाही.
<laughs> अजून येत आतमध्ये.
हा, कधीपासून फोटो ठेवले ते?
हा, लय फोटो आहेत लय.
कधीपासून ठेवलेत फोटो? हा, का ठेवले तेवढे जपून?
हे नाही काढलं का? लय फोटो, कारण दादाला येडच होत ते.
बघा, हा एक फोटो आहे.
कॅमेरा
गंगा नदीमध्ये आंघोळ घालत होते मला दादा.
काशीच आहे.
हा म्हणतेस ना, काशी विश्वनाथ गंगा नदी होती ना मग.
काशी म्हण ना, काशी. हा, पण गंगा म्हटलं की लय गंगे असतात, काशी म्हणून.
हा म्हणतेस काशीमधलं आहे ते.
हे बघ इथं तुझं लहानपणीचा दादा बरोबर.
इथं बघा दादांच्या पोटावर बसली सुरभी वैशू, मामाच्या दोन पोरी आहेत आणि हा मी आहे.
मामाचे दोन पोरी आणि
मी तेव्हा कितवीला असेल ग?
तू आहे नाही LKG UKG
दुसरी तिसरीला. हा, LKG UKG.
UKG.
दादांच्या अंगावर बसलेत. एवढे जण आम्ही गेलो होतो तिकडं काशीला जाताना. जवळपास किती 200 जण असतील ना?
200 लोक, 200.
200 जण होते बघा. बोटमध्ये ते दर्शनाला नेलं होतं आम्हाला. हे बघा, हे कुठलं? मथुरा. हा, मथुरामधलं आहे ना हे?
मथुरा आहे, थांब मला ते नाव आहे ना.
मथुरामधला फोटो या मला.
नाही मथुराचं नाही, थांब सांगाल आठवण करून.
मग कधी आठवणार? 2 दिवसांनी.
आठवण.
फोन आला, फोन आला आहे. तर बरंच फोटो आहेत आपले, जेवढे माझे होते तेवढे तुम्हाला दाखवले. आणि आता आई गेली जरा शेजारच्या मावशींकडे गेलीत, काहीतरी काम होतं. तर फोटो बघा असेच पडलेले आहेत तिथं. आता मी करतो ब्लॉग एंड. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या तेवढं. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता 3 दिवस मी नगरमध्ये आहे. आता उद्या जाईन आम्ही देवीच्या मंदिरात वगैरे, तुम्हाला दाखवतो तिथलं ब्लॉगमध्ये. तर आता करतो एंड, बाय.